ही रसवंती गृहासाठी मशीन आहे. जिथे रसवंती गृह असतात तिथे ही मशीन लागलेली असते. मशीनचा आवाज लोकांच्या कानावर पडल्यावर लोक रसवंती गृहाकडे रस पिण्यासाठी येतात. ही मशीन लावून तुम्ही ग्राहक आकर्षित करू शकता. ह्या मशीनचा आवाज लोकांच्या कानावर पडल्यावर लोक रसवंती गृहाकडे येतात. तुमची रसवंतीची मशीन जिच्या चाकाला घुंगरू बांधण्याची काही गरज नाही. आता घुंगराचा आवाज करण्यासाठी रसवंती मशीन चालू ठेवायची गरज नाही. आपण नेहमीप्रमाणे जसे की आपण रसवंतीच्या चाकाला घुंगरू बांधतो तशीच आता काहीही गरज राहिलेली नाही. आता direct machine box type machine आलेली आहे. ही बॉक्स टाईप मशीन डायरेक्ट तुमच्या रसवंती गृहाला लावायची आहे आणि ही स्पेशल घुंगराच्या आवाजासाठी बनवलेली आहे. ही मशीन लागल्यास आम्हाला संपर्क करा. Contact number eight four five double nine seven double one three one.